ज्या कुठल्या महिलेची छेड काढली गेली असेल त्या महिलेला समोर आणा, तिचं स्टेटमेंट.
बांधवांनो, आपण आहोत सी एस टीच्या बाहेर आणि तुम्हाला दाखवतो इकडे सी एस टी आहे. या इकडून मराठा सेवक आपल्याशी काही संवाद साधतायत. पाठीमागे इकडे महानगरपालिकेची बिल्डिंग आहे, इकडे सी एस टी आहे आणि इथे कशी व्यवस्था केली जाते आहे जेवणाची असेल किंवा इतर सर्व गोष्टी. सचिन भाऊ, तुम्ही या ठिकाणी पोहोचलेला आहात, पुण्यातून या ठिकाणी आलाय. कालपासून दोन बातम्या या ठिकाणी व्हायरल होत आहेत. एक बातमी अशी आहे की महिला पत्रकारांची छेड करण्यात आली मराठा आंदोलकांकडून असंही बोललं जात आहे आणि मराठा आंदोलक चोऱ्या करतायत असंही बोललं जात आहे किंवा इतर सगळ्या अशा गोष्टींवरती आता काही मीडिया प्रसारमाध्यमं बोलतायत. तर तुमच्या माध्यमातून तुम्ही मराठा सेवक आहात, नेमकं काय सांगणार आहेत?
हां, जो कोणी मराठा सेवक असेल किंवा मराठा असेल किंवा कोणीही असेल, तो कुठल्याही जाती धर्माचा असेल, त्याला कडक कडकातली कडक शिक्षा द्या, पोलीस प्रशासनाच्या ताब्यात द्या. मला वाटतं हे सगळं नरेटिव्ह पसरवण्याचा विषय आहे. मीडियाने जे दाखवायला पाहिजे ते सोयीस्कररित्या रपवले, खास करून टेलिव्हिजन न्यूज मीडिया, भारताचा आणि महाराष्ट्राचा टेलिव्हिजन न्यूज मीडिया यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. पाटील तब्बल चार दिवस झाले उपाशी आहेत. हा असा माणूस आहे ज्याने आजपर्यंत एका वर्षात तब्बल सहा सात उपोषणं केली आहेत. समाजाचा हा तुम्हाला हल्लकल्लोळ लोकांना जर दाखवता येत असेल, तुम्हाला लोकांच्या वेदनासुद्धा दाखवायला पाहिजेत. माझी हात जोडून विनंती आहे प्रत्येक समाज बांधवाला, समाजात आम्ही कधी विचार केला नव्हता की आम्हाला असं रस्त्यावर झोपायची वेळ येईल. संडास बाथरूम करायला इतका स्ट्रगल करायला लागतोय लोकांना. या सगळ्या गोष्टी नाही सहन होऊ शकत. हे जे कॉमन पब्लिक टॉयलेट्स लावलेले आहेत, कुठलाही राजकीय नेता याच्यामध्ये आप-, याचा वापर करू शकतो का? मग तुम्ही समजू शकता आमच्या भावांच्या वेदना किती आहेत. आमच्या, आमचं दुःख तुम्हाला, आमचा धिंगाणा कदाचित दिसत असेल रात्रीचा, पण दुःख समजून घ्या. माझी विनंती आहे प्रत्येक, प्रत्येक मराठा सेवकाला सुद्धा, आपल्यात कोणी बाहेरचा घुसलेला आहे का नाही बारकाईने लक्ष ठेवा. जर तो घुसलेला दिसेल ताबडतोब पोलीस प्रशासनाच्या ताब्यात द्या. कारण मी असं, असं ऐकण्यामध्ये आलेलं आहे की गळ्यामध्ये ऑरेंज गमचे घालून लोकांमध्ये बस मराठे असल्याचा दिखावा सुद्धा केला जातोय काही लोकांकडनं. या गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्या. अजिबात हुल्लडबाजी करू नका. घोषणा द्या, आपल्या घोषणा आपल्या हक्काच्या आहेत, पण हुल्लडबाजी होता कामा नये. कुठल्याही नेत्याला शिवीगाळ होता कामा नये. रस्त्यामध्ये बसून रस्ते जाम करू नका, फुटपाथवर बसा, फुटपाथ सगळे जाम करा. मुंबईच्या रहदारीला अडथळा होणार नाही याची विशेष काळजी घ्या. आपण मराठे, आपण, आपण तसे नाहीच आहोत. छत्रपतींची शिकवण आहे आपल्याला की गवताच्या काडीलाही धक्का लागता कामा नये, असा लढा असला पाहिजे आणि आपला मार्ग तोच आहे. आपले आंदोलन शांततेच्या मार्गाने चालू आहे आणि यात यश मिळणारच आहे. थोडं बाकी आहे, थोडं सहकार्य करा, थोडं सहन करा. आपल्या वेदनांपेक्षा तिकडे त्या माणसाच्या वेदना जास्त महत्त्वाच्या आहेत. तब्बल चार दिवस झाले जरांगे पाटलांच्या पोटात अन्नाचा कण नाही आहे. या गोष्टींना थोडं विशेष संवेदनशीलतेने बघा. स्पीकर्स बंद करा. जय शिवराय.
बांधवांनो, पाहतोय या वेदना मराठा समाजाच्या आहेत. मराठा समाजाला मुद्दाम बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं जातं आहे किंवा या ठिकाणी आंदोलन करत आहे, कसे हुल्लडबाजी करतायत हे दाखवतायत. मी एक मुद्दा म्हणून सांगेल की आंदोलनकर्त्यांचं हुल्लडबाजी नाही आहे. आंदोलनकर्ते पहिल्यांदाच मुंबईत आले आहेत. काही आंदोलनकर्ते झोपडीत राहणार आहेत, शेतात शेत शेतक म्हणजे शेतात कामं करणारी आहेत, ज्यांनी तालुकासुद्धा बघितला नाही असे सुद्धा मराठा बांधव मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. त्यांना इथं आल्यानंतर वाटलं माझ्या गावाच्या चौकावरती मोठा ध्वज फडकतो, मग मी या उंच पोलवरती का ध्वज लावायचा नाही, या भावना या ठिकाणी त्याच्या व्यक्त झाल्या. आणि गावात माझ्या तलाव आहे, मग मी तलावात उडी मारतो, पोहतो, आंघोळ करतो, मग इथं एक समुद्रासारखं मोठा समुद्र आहे, मग त्यामध्ये मी का उडी नाही मारायची? किंवा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहता, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणून आहात, मी वारंवार त्या गोष्टी सांगतोय. पण एक मुद्दा म्हणून सांगेल की पावसात जेवताना मराठे दिसत नाहीत का? ज्या मराठ्यांचं जेवण बंद केलं लालबागच्या राजा राजानं, आज काल लालबागच्या राजाला सुद्धा पूर्ण जेवू घालतील तिथं जे भाविक येत आहेत दर्शनाला, तिथे आमचे बांधव पोहोचले ट्रक घेऊन, त्यांना सुद्धा जेवू घालण्याचं काम त्यांनी केलं. ही दानत मराठ्यांची आहे. आम्हाला अन्न पाण्याविषयी विषयी तुम्ही जर मारणार असाल तर सरकार, मायबाप, या वेदना जाणून घ्या. या वेदना आमच्या काळजाच्या आहेत, या वेदना आमच्या भविष्यासाठी लढतोय आम्ही आणि आमच्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी मुंबईमध्ये आलो आहे. आम्ही कुणाची छेडछाड करण्यासाठी या ठिकाणी नाही आलो आहे. आमच्यासोबत सुद्धा, आमच्या घरात सुद्धा माय बहिणी आहेत, माय मावल्या आहेत. आणि मुद्दामून पत्रकारांना कुठेतरी नेरेटिव्ह पसरवण्यासाठी तुम्ही पाकिटं देत असाल तर ते पाकिटं देणं मुद्दामून बंद करा. कारण महाराष्ट्रामध्ये सत्तेचा माज कुणीच करू नये, कारण सत्ता ही दोन वर्ष पाच वर्षाची आहे, त्यानंतर तुम्हाला सुद्धा संघर्ष करावंच लागणार आहे, तुमचीसुद्धा आंदोलनं होणार आहेत. पुन्हा त्या पत्रकारांना पाकिट मिळालं की ते पुन्हा तुमच्यावरती सुद्धा उलटतील, अशी सवय कधीच कुणी कुणाला लावू नये. ह्या सुद्धा भावना या ठिकाणी संपूर्ण मराठा बांधवांच्या व्यक्त होताना दिसत आहेत. कारण ही माझी भावना नाही आहे, कारण इथं बोलताना ही भावना याचा सार मी या ठिकाणी मांडतो आहे. सचिन भाऊ, आणखी काय सांगणार आता तुम्ही आता?
एक मराठा लाख मराठा. मुंबईच्या तमाम तमाम मुस्लिम बांधवांचा मला विशेष आभार मानायचे आहेत. कालच्या दिवसाला म्हणजे ज्या दिवसाला अन्नाची सगळ्यात जास्त गरज होती, लोक पाठवत होते अन्न गावोगावीहून, पण जवळचे आपले बांधव असल्याच्या नात्याने स्वतःहून जबाबदारी समजून मुस्लिम समाजाने जो भरभरून प्रतिसाद दिला आहे, पाण्याच्या बाटल्या, खाण्यापिण्याचं काही काही कमी पडू दिली नाही. सगळ्या तमाम मुस्लिम बांधवांचे मनापासून आभार. मराठा समाज तुमचे हे हे उपकार कधी विसरणार नाही. आमच्या या लढ्यामध्ये तुमचं हे योगदान आहे आणि या योगदानाचा इतिहास नेहमीच लक्षात ठेवला जाईल. एक मराठा
लाख मराठा. ओके, बंद करा.